Sant Shiromani Narhari Maharaj जयंती निमित्त भोकरदन येथे साक्षात प्रगटली पंढरी. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. भोकरदन येथील Sant Shiromani Narhari Maharaj जयंतीचा भव्य दिव्य कार्यक्रमाची संपूर्ण बातमी बघण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली लाल अक्षरातील बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कृपा करी पंढरीनाथा दीनानाथा तू समर्था, अपराध करी क्षमा तुझा न कळे महिमा, करी भक्तांचा सांभाळू अनाथांचा तू कृपाळू, आम्ही बहुत अन्यायी क्षमा करी विठाबाई, आलो पतित शरण पावन करी नारायण, पापी अमंगळ थोर कृपा करी दासावर, मी तरी अवगुण बहुत दया करी पंढरीनाथ, दया सागरा अनंता कृपा करी पंढरीनाथा, तुझे नामामृत सारा नरहरी सोनार जपे निरंतर. हे व असे अनेक अभंगाची निर्मिती करणारे सोनार समाजाचे आराध्य दैवत Sant Shiromani Narhari महाराज यांची आज जयंती. संत शिरोमणी नरहरी महाराजांचा महिमा अपरंपार. नरहरी महाराजांचा जन्म माता सावित्री व पिता अच्युत यांचे पोटी पंढरपूर नगरीत झाला व चमत्कारच झाला. सावित्री मातेच्या उदरात जन्म घेणारा हा बाळ साधारण पुरुष नव्हता, तर या पवित्र धर्तीवर जे वर्षानुवर्ष हरी आणि हराचा, शैव आणि वैष्णवांचा भेद संपूर्ण जगतात मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. शैवपंथीय वैष्णवपंथीयांना व वैष्णवपंथीय शैवपंथीयांना एकमेकांचे विरोधी मानत होते. हा भेद या जगातून संपुष्टात यावा म्हणून दैवलोकात Sant Shiromani Narhari महाराज यांचे जन्माचे रूपात घडवून आणलेला चमत्कारच होता. हरिहराचा भेद, शैव वैष्णवांचा भेद या विश्वातून नाहीसा व्हावा व हरी आणि हर एकच आहे हा संदेश संत शिरोमणी नरहरी महाराजांचे मुखातून या जगाला मिळावा म्हणून आजच्या दिवशी पंढरपूर नगरीत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा जन्म झाला. पंढरपूरचे पवित्र नगरीत असे एकमेव संत जन्माला आले ज्यांना साक्षात विठ्ठलाने व शंकराने एकाच वेळी दर्शन देऊन हरिहर एकच आहे हा संदेश जगाला दिला. संत शिरोमणी नरहरी महाराज हे एकमेव संत आहेत ज्यांनी समाधी घेतली नाही किंवा वैकुंठवासीही झाले नाही, तर त्यांनी साक्षात विठ्ठलाचे कटेवर हात ठेवून विठू माऊलीच्या शरीरात आपला देह विलीन केला.
ते सोनारांचे घरात जन्माला आले याचा त्यांना खूप अभिमान होता. हाच अभिमान संत शिरोमणी नरहरी महाराजांचे वंशज सोनार समाज सुद्धा प्रगट करतात. म्हणूनच संत शिरोमणी नरहरी महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्र व अन्य राज्यात सुद्धा मोठ्या आनंदाने व हर्षोल्लासात साजरी करतात. हाच योग साधत भोकरदन येथे ऑल इंडिया सोनार फेडरेशनच्या वतीने संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मंदिरात नरहरी महाराजांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर समाज बांधव, गावकरी व वारकरी संप्रदायाचे भक्तगण, बालगोपाल व माता भगिनींच्या उपस्थित भव्य सजावट केलेल्या संत शिरोमणी नरहरी महाराजांचे रथातून भोकरदन शहरात पालखी काढण्यात आली. शहरात जागोजागी या पालखीचे पूजन करून नरहरी महाराजांचे आशीर्वाद घेतले जात होते. जागोजागी फुगड्या झिम्मा घालून भक्तिमय रसाचा आनंद घेतला जात होता. टाळ मृदुंगाच्या निनादात भोकरदन शहरात जणू पंढरीच अवतरली होती. संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयघोषात संपूर्ण शहर नरहरीमय झाले होते. अनेक अंतराच्या पालखी सोहळ्यानंतर पालखीचे समाज बांधव, बालगोपाल, माता भगिनींसह श्रीकृष्ण मंगल कार्यालय, जाफराबाद रोड, भोकरदन येथे पोहोचले. सर्व पालखी व व समाज बांधवांचे स्वागत सत्कार करून विचार मंथन समारोहास सुरुवात झाली. पूजन स्वागत सत्कारानंतर हरिभक्त परायण रामेश्वर महाराज पवार, संस्थापक अध्यक्ष, श्री माऊली वारकरी शिक्षण संस्था, गोशाळा व अनाथालय निफाड फाटा यांचे मंत्रमुग्ध करणारे कीर्तनाचा बहारदार कार्यक्रम झाला. गोपालकाला करून उपस्थितांना महाप्रसाद वितरण करण्यात आले. दरवर्षी भोकरदन येथे संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती दिन भव्य दिव्य का स्वरूपात साजरा केला जातो. या दिवशी हजारो समाज बांधव सहपरिवार आपले काम बंद ठेवून या उत्साहात सहभागी होतात. हा भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी भोकरदन वासी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. या कार्यक्रमाचे आयोजन ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर यांचे नेतृत्वात ऑल इंडिया सोनार फेडरेशन भोकरदन तालुका शहर सराफा असोसिएशन, स्वर्णकार कारागीर संघटना भोकरदन, श्री Sant Shiromani Narhari Maharaj urban cooperative credit society limited Bhokardan यांचे नेतृत्वात आयोजित केला गेला, अशी माहिती ऋग्वेद सुवर्ण वार्ताला भोकरदनवरून प्राप्त झाली. या कार्यक्रमात ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. धन्यवाद. जय नरहरी.
सोनार समाजाचे आराध्य दैवत Sant Shiromani Narhari महाराज, कृपावंत प्रभू विश्वकर्मा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज संत मुनी Sant Shiromani Narhari महाराज जयंती निमित्त या ठिकाणी भोकरदन जाफराबाद तालुक्यातून त्याचप्रमाणे बाहेर गावून आलेले सर्व पाहुणे मंडळी, सर्व समाज बांधव आणि माझ्या माता भगिनींनो, खरं तर आज मी मनापासून तुमचे सर्वांचे आभार मानतो की आज या उत्सवासाठी आपण सर्वांनी वेळ काढून संत नरहरी महाराज काय आहे ते आपल्या मुलाबाळांना, परिवाराला कळावं आणि या संताचा उत्सव आपण सर्व मिळून साजरा करावा यासाठी भोकरदनला आपण सर्व आले, त्याबद्दल मी आपला आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. सर्वांनी एकदा जोरदार स्वतःसाठी टाळी वाजवावी. आपल्या सर्वांना माहीतच आहे, दोन हजार पंधरा पासून आपण हा जयंती उत्सव साजरा करतो. त्या पाठीमागचा उद्देश, कल्पनाही आपल्याला माहिती आहे आणि त्याचे फायदे देखील आपल्याला बरेचसे माहीत झाले. आज आपला सोनार समाज हा शाखे शाखेमध्ये विखुरला गेलेला आहे. मला अभिमान आहे की माझ्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये तो विषय कधी आलेला नाही आहे. ज्याप्रमाणे नरहरी महाराजांनी सांगितलं की देवा तुझा मी सोनार, त्याप्रमाणे कोणी म्हटलं नाही की मी आहिर आहे, मी दैवत नाही, मी वैश्य आहे, मी पांचाळ आहे किंवा मी लाड आहे, अशा प्रकारचा कुठला भेदाभेद आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये कुठे आढळला नाही. आज दोन हजार पंधराला नरहरी महाराज जयंती साजरी झाल्यानंतर लगेचच त्याच वर्षी ऑल इंडिया सोनार फेडरेशनची स्थापना झाली आणि ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे ध्येय आणि उद्दिष्टापैकी सर्व शाखीय सोनार समाज एक व्हावा हे एक त्यामधलं उद्दिष्ट ध्येय खास होतं. आणि बहुतांश प्रमाणामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये ऑल इंडिया सोनार फेडरेशनची जी वाटचाल आहे ती त्या दिशेने आहे आणि आम्ही बऱ्याच प्रमाणे बऱ्याच प्रकारे बऱ्याच ठिकाणी जाऊन हे कार्य करीत आहे. त्यामुळे बरेचसे समाज बांधव एका ठिकाणी संघटनेत झालेले आहे. कारण संघटनेची शक्ती, संघटनेचे बळ, संघटनेची ताकद आपल्याला माहिती आहे. संघटन हेची सूत्र सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे ईश्वराचे अधिष्ठान पाहिजे. आज इथे नरहरी महाराजाचं अधिष्ठान आहे आणि त्या ठिकाणी संघटनेचं काम सुरू झालं तर आज दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस म्हणजे हा काही छोटासा काळ नाही, नऊ वर्ष झाले. आणि या नऊ वर्षाच्या काळामध्ये आपण प्रत्येक वेळी प्रत्येक पुण्यतिथी असो, जयंती असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, या दोन्ही तालुक्यातले समाज बांधव, माता भगिनी सर्व इथं उपस्थित राहतात आणि मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा करतात. ही आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
पाहता पाहता प्रत्येक जयंतीला काही ना काहीतरी संकल्प आपला असतोच. त्या त्याप्रमाणे काही संकल्प आपले पूर्ण झाले. आज भोकरदन शहरामध्ये छान छानपैकी नरहरी महाराज मंदिर झालं. आज पारधमध्ये मंदिर तयार झालेलं आहे, मूर्ती बसवणे बाकी आहे. अशा अनेक ठिकाणी माझा तर उद्देश आहे की जिथं गाव तिथं नरहरी महाराज. परवा पतसंस्थेची निवडणूक झाली आणि परत एकदा ती जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर टाकली आणि मला अध्यक्ष म्हणून परत एकदा निवडून दिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या अभिमान धन्यवाद व्यक्त करतो. आज त्या पतसंस्थेच्या माध्यमातून बऱ्याच कारागिरांना, बऱ्याच उद्योजकांना आपण कर्ज दिलेले आहे. फुल नाही फुलाची पाकळी, पण मला सांगा बांधवांनो, तेवढ्यामध्ये काय होतं? एक छोट्याशा कर्जाने आज सोन्या चांदी भाव एवढे वाढलेले आहे, जागा मिळत नाही, कुठं काही मिळत नाही, अशा अनेक समस्या उद्भवलेल्या आहेत. त्यामुळे तरुण मुलं सोनार समाजातले आपण कुठेही कामाला दिसताना पाहता. परवा मी एका अशा शॉपमध्ये गेलो की जिथं एक, एक तरुण मुलगा अतिशय हुशार, परंतु तो बूट विक्रीचं काम करत होता. म्हटलं याला जर अण्णासाहेब पाटील महामंडळासारखं एखादा आपला संत नारायण महाराज आर्थिक महामंडळ असतं तर त्यालाही दहा वीस लाख रुपये त्यातून मिळाले असते आणि त्याचाही विकास झाला असता, त्यांनी स्वतः दुकान टाकले असते, पण ते आपल्याला शक्य नाही होऊन राहिलं. आज पाहता पाहता बारी समाजाला, गुरव समाजाला सरकारने महामंडळ दिली की ज्यांची महाराष्ट्रातली लोकसंख्या हे साठ सत्तर लाखापेक्षा जास्त नाही आहे. आणि आपला जर विचार केला तर सोनार समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये एक करोडपेक्षा जास्त आहे, परंतु आपला दबाव गट तयार होत नाहीये, कारण आपण संघटित नाहीये, आपण विखुरलेलो आहोत. जोपर्यंत हे बिखरी हुई रोशनी हे जे विखुरपण एका ठिकाणी येत नाही तोपर्यंत सरकार आपली दखल घेत नाही. जोपर्यंत आपण दखलपात्र समाज होणार नाही तोपर्यंत आपले आपण काहीतरी असं करायला पाहिजे की जेणेकरून आपण सर्व महाराष्ट्रातील सोनार समाज एका छताखाली यायला पाहिजे, एक संघ व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक गोष्टीचा विचार करायला पाहिजे की मी शाखाभेद सोडून एक संघ होईल, मी शाखाभेद सोडून फक्त सोनार सोनार म्हणून राहील. मी म्हणणार नाही की मी आहिर आहे का मी कोणता आहे म्हणून. आणि आज या ठिकाणी मी एवढीच आशा बाळगतो की ज्याप्रमाणे आपण इतक्या वर्षापासून संघटित होतो, आज आपला आदर्श.